जोपर्यंत कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शिव्या मला पडत नाही, तोपर्यंत मुझे भूक नहीं लगती, मुझे प्यास नहीं लगती, अशी माझी अवस्था झाली. आता काय कराल? माझ्या हातामध्ये 100 रुपयाची ही नोट आहे. या नोटवर काय लिहिलं आहे माहिती आहे काय? केंद्रीय सरकार द्वारा प्रत्याभूत 100 रुपये, मैं धारक को 100 रुपये अदा करने का वचन देता हूँ. आणि पाठी लिहिलं आहे, एक कदम स्वच्छता की ओर. म्हणजे या नोटेवरती जो मजकूर लिहिला आहे तो लिहिला आहे हिंदीमध्ये. आता या नोटेचं काय करायला बोला, काय करायचं नोटेचं या? आता आमचे छत्रपती संभाजी महाराज एकूण 13 भाषा शिकले होते. यावरनं घेतलेलं ज्ञान कधी फुकट जात नाही हे सांगायची गरज नाही. आणि आमचे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला काय सांगून गेले? प्रत्येक धर्माचा, भाषेचा पालन करा, आदर करा हे सांगून गेले. आणि आम्ही काय करतोय? आम्ही करतोय भाषेचं राजकारण. तरीसुद्धा ज्या लोकांना हिंदी भाषेचा राग आहे, तिटकारा आहे, अशा लोकांना विनंती करतो की तुम्ही ह्या नोटा मला पाठवून द्या किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जे कोणी हिंदी बोलत असतील अशा लोकांना ह्या नोटा तुम्ही देऊन टाका, कारण ह्या नोटा हिंदी भाषेमध्ये आहेत, बरोबर? आता भारत सरकारला एक विनंती करा की जोपर्यंत तुम्ही मराठी भाषेमधल्या नोटा छापत नाही तोपर्यंत आम्ही नोटा स्वीकारणार नाही, हे तुम्ही भारत सरकारला सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.